62 खासदार आले आणि वनाधिकाराचा कायदा झाला. त्या अनुषंगाने आज मला वाटतं बऱ्यापैकी हे सगळे इथे जे उपस्थित आहेत सगळे वन जमीन कसणारे शेतकरी आहेत आणि म्हणून आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा भाग तो वन जमिनीचा आहे कष्टकरी भावांनो. आणि या वन जमिनीची सध्याची परिस्थिती काय आहे, तर आपण पाहतोय, कालच मी रिपोर्ट काढला की काय परिस्थिती आहे. जवळपास आपल्या या जिल्ह्यामध्ये 2000 पेक्षा जास्त फायली या ठिकाणी नोंदीत आहेत की ज्यावेळेस आपलं 14 मे 2013 ला जिल्हाधिकारी कार्यालयावर महामुक्काम आंदोलन झालं होतं, त्याचं प्रोसिडिंग आजही आपल्याकडे आहे. त्याच्यानुसार एवढ्या फायली असताना आज जर मितीला पाहिलं तर एक 500-600 लोक फक्त आज आपल्या संपर्कात आहेत. काय परिस्थिती झाली आणि का नेमकी हे असं झालं याचं आत्मपरीक्षण करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण ही आज परिषद घेतोय. कष्टकरी भावांना आणि बहिणींनो, हे सगळं करत असताना आपण पाहतोय की जी जमीन आहे महत्वाची, की ज्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालतो, त्यांनी जे काही निकष लावले त्या निकषाच्या आधारावर थोड्याफार प्रमाणात एकदम कमी जमिनी आज आपल्याला पात्र झालेल्या आहेत. पण शेतकऱ्यांमध्ये एवढा संभ्रम तयार झाला की जमीन मिळाली म्हणजे आपण मालक झालो आणि आपला आता इथून पुढे आपल्याला काहीच करायची गरज नाही, अशा आविर्भावामध्ये तो शेतकरी आज आपल्याकडे येत नाही. जे येत आहेत त्यांचं खऱ्या अर्थानं जे राजकीयकरण झालेलं आहे की ज्याला कळालेलं आहे संघटना काय असते, तो शेतकरी आज थोडाफार आपल्यापर्यंत सीमित आहे किंवा टिकून राहिलेला आहे. पण कष्टकरी भावांनो, आपल्याला सांगावंसं वाटतं की आज या ठिकाणी आपले कोंबळण्याचे एक शेतकरी आलेले, खऱ्या अर्थानं त्यांना प्रमाणपत्र पण मिळालेले आहे. पण दुर्दैव हे की आता जे डॉक्टर आमच्या जिल्हा कमिटीत सांगत होते की शिक्षण नसल्यामुळं, शिक्षणाचा अभाव असल्यामुळं त्या बाबांकडून ते प्रमाणपत्र गहाळ झालं आणि त्याचा परिणाम असा की प्रमाणपत्र, मूळ प्रमाणपत्र गहाळ झाल्यामुळे ज्या काही